मोदी सरकार शेतकऱ्यांना गिफ्ट देणार आहे. दक्षिण कोरिया सीमेवर डासांचा मागोवा घेतोय. शेतकऱ्यांसाठी फार्मर आयडी ॲग्रिस्टॅक योजना आणली आहे. खोबरेल तेल विकणाऱ्या कंपन्यांना न्यायालयानं मोठा दिलासा दिलाय. मोठ्या मिशा ठेवण्यासाठी पोलिसांना बोनस मिळतोय. अश्विननं 14 वर्षांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत किती पैसे कमावलेत? कसं केलं श्री गणेशा चित्रपटाचं चित्रीकरण? ते अभिनेते शशांक शेंडेंनी सांगितलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी सांत्वना शुक्ल. आज 19 डिसेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या गिफ्टची. शेतकऱ्यांच्या सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान संसदीय समितीने सरकारला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या रकमेची मर्यादा वाढवण्याची सूचना केली आहे. ही वार्षिक 6,000 रुपयांवरून 12,000 रुपयांपर्यंत वाढवण्याची सूचना केली आहे. कृषी मंत्रालयाशी संलग्न संसदीय समितीचे अध्यक्ष चरणजीत सिंग चन्नी यांच्या अध्यक्षतेखालील स्थायी समितीने आपल्या शिफारशी सरकारला सादर केल्यात. मंगळवार 17 डिसेंबर 2024 रोजी चरणजीत सिंग चन्नी यांनी लोकसभेत कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाबाबत 18व्या लोकसभेच्या अनुदानाची पहिली मागणी मांडली. या अहवालात कृषी कल्याण मंत्रालयाशी संबंधित संसदेच्या स्थायी समितीने PM किसान सन्मान निधी योजनेंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या रकमेची मर्यादा दुप्पट करण्याची शिफारस केली आहे. अहवालात म्हटलंय की समितीने शिफारस केली आहे की PM किसान सन्मान योजनेंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेची मर्यादा वार्षिक 6,000 रुपयांवरून 12,000 रुपये करण्यात यावी. PM किसान निधी अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीच्या रकमेत वाढ करण्याची मागणी सरकारकडे करण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींनीही अर्थमंत्र्यांसमोर अर्थसंकल्प पूर्व बैठकीत ही मागणी केली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी 2025 रोजी 2025-26चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. संसदीय समितीकडून मिळालेल्या शिफारशीच्या आधारे PM किसान सन्मान निधी अंतर्गत दिलेल्या रकमेच्या मर्यादेत वाढ करण्याची शक्यता अर्थसंकल्पात जाहीर केली जाऊ शकते.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दक्षिण कोरिया घेत असलेल्या डासांच्या मागोव्याची. दक्षिण कोरियाने 76 ट्रॅकिंग डिव्हायसेस संरक्षित सीमेजवळ बसवलेत. ही उपकरणे क्षेपणास्त्रे किंवा लष्करी हालचालींवर नजर ठेवण्यासाठी नसून सीमेपलीकडून येणाऱ्या मलेरियाच्या डासांना पकडण्यासाठी आहेत. हे विचित्र वाटेल, पण हे वास्तव आहे. यामागे एक गंभीर कारण आहे. दक्षिण कोरिया अद्याप मलेरियापासून मुक्त झालेला नाही आणि हा आजार तेथील लोकांसाठी एक मोठं आरोग्य आव्हान आहे. AFP एजन्सीच्या अहवालानुसार या समस्येचं मूळ शेजारी आणि शत्रू देश उत्तर कोरिया आहे, जिथे मलेरिया हा अजूनही एक सामान्य आजार आहे. त्याचं पूर्णपणे निर्मूलन झालेलं नाही. मग मलेरिया ही दक्षिण कोरियासाठी इतकी मोठी समस्या काय? दक्षिण कोरियाने यावर्षी देशव्यापी मलेरियाचा इशाराही जारी केलाय. शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की वातावरणातील बदल, विशेषतः अतिवृष्टीमुळे डासांपासून पसरणारे रोग वाढण्याचा धोका आहे. जर उत्तर आणि दक्षिण कोरियानं या समस्येवर एकत्र काम केलं नाही तर परिस्थिती आणखी बिघडू शकते. मलेरियापासून मुक्ती मिळाल्याचं दक्षिण कोरियाने एकदा मान्य केलं होतं, परंतु 1993 मध्ये डिमिलिटराइज झोनमध्ये तैनात असलेल्या एका सैनिकाला संसर्ग झाल्याचं आढळलं. तेव्हापासून हा आजार सुरूच आहे. 2023 मध्ये केसेस 80% वाढल्या आणि 2022 मध्ये 420 वरून 747 पर्यंत वाढल्या. दोन्ही देशांमधला खरा मुद्दा म्हणजे डिमिलिटराइज झोन हा 4 किलोमीटर रुंद जमिनीचा निर्जन पट्टा आहे, जो 250 किलोमीटर लांबीच्या सामायिक सीमेवर जातो. हा डिमिलिटराइज झोन हिरव्यागार जंगलांनी वेढलेला आहे. मानवांसाठी प्रवेश योग्य नाही, कारण कोरियन युद्धानंतर युद्धविरामानंतर 1953 मध्ये त्याची निर्मिती करण्यात आली होती. भूसुरुंगांनी भरलेला हा सीमावर्ती भाग डासांच्या उत्पत्तीसाठी उत्तम वातावरण देतो, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. यामध्ये मलेरिया पसरवणाऱ्या डासांचाही समावेश आहे, जे 12 किलोमीटर पर्यंतचे अंतर कव्हर करू शकतात. गेल्या दशकात दक्षिण कोरियाच्या मलेरियाच्या रुग्णांपैकी सुमारे 90% रुग्णांना डिमिलिटराइज झोन जवळच्या भागात संसर्ग झाला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी एका योजनेची. शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने PM किसान सारख्या योजना राबवण्यात येत आहेत. शेतकऱ्यांच्या या प्रकारच्या हिताच्या योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी जव्हार तहसीलदार लता धोत्रे यांनी वेगवेगळ्या योजना राबवल्यात.
येथील शेतकऱ्यांसाठी डिजिटल माहितीद्वारे फार्मर आयडीने ॲग्रीस्टॅक योजना राबवली जाते. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन तहसीलदार धोत्रे यांनी केलंय. केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक योजनेच्या मार्गदर्शक सूचनांनुसार ॲग्रीस्टॅक हे कृषी क्षेत्रात डेटा आणि डिजिटल सेवा वापरून सरकारच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचवण्यासाठी मदत होणार आहे. या अंमलबजावणीसाठी गट विकास अधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी यांचे नियोजन व कामकाजाकडे नियंत्रण असणार आहे. तसंच ग्रामपंचायतींमार्फत कॅम्पचं नियोजन करून शेतकऱ्यांना फार्मर ID देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच निर्मितीमध्ये पथकातील कर्मचारी प्राथमिक जबाबदारी पार पाडणार आहेत. शेतजमिनीची सर्व माहिती डिजिटाइज स्वरूपात तत्काळ उपलब्ध होणार आहे. ॲग्रीस्टॅक ही योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा असं आवाहनही कृषी विभागामार्फत करण्यात आलंय. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणे हा ॲग्रीस्टॅक उपक्रमाचा उद्देश आहे. या प्रकल्पामुळे माहिती आधारित योग्य निर्णय घेणे, गरजू शेतकऱ्यांना योग्य वेळी सेवा प्रदान करणे, कृषी उपक्रमांची कार्यक्षमता सुधारण्यासाठी शक्य होईल. विविध शेतकरी आणि कृषी केंद्रित योजनांची आखणी करणे आणि अंमलबजावणी करणे सुलभ होणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची. सुप्रीम कोर्टानं खोबरेल तेल विकणाऱ्या कंपन्यांना मोठा दिलासा दिलाय. सुप्रीम कोर्टानं आदेशात म्हटलंय की खोबरेल तेलाचे छोटे पॅक खाद्यतेल म्हणून वापरले जाऊ शकतात, म्हणजेच आता त्यावर फक्त 5% कर आकारला जाईल. खोबरेल तेलाचा छोटा पॅक कॉस्मेटिक वस्तूंसाठी उपयुक्त आहे की खाद्यतेल म्हणून वापरता येईल असा वाद 15 वर्षांपासून सुरू होता. याचा परिणाम इतर लहान तेल पॅकेजेसवरही होईल, ज्यांच्या किमती येत्या काही दिवसात कमी होऊ शकतात. मुद्दा असा होता की खोबरेल तेलाचा 200 मिली पॅक खाद्यतेल म्हणून वापरला जातो की केसांना लावण्यासाठी. गेल्या 15 वर्षांपासून हे प्रकरण कर न्यायाधिकरणापासून ते न्यायालयापर्यंत फिरत होतं. त्यानंतर ते सर्वोच्च न्यायालयात पोचलं होतं. याच वर्षी 17 ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टाने सुनावणी पूर्ण झाल्यानंतर निर्णय राखून ठेवला होता.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मोठ्या मिशा ठेवण्यासाठी मिळणाऱ्या बोनसची. देशात दाढी मिशींबाबत पोलिसांचे अनेक कडक नियम आहेत. भारतीय पोलीस सेवा गणवेश नियम 1954 नुसार पोलीस अधिकारी गणवेशात असताना दाढी ठेवू शकत नाहीत. मात्र तुम्हाला माहिती का की भारतातील काही राज्यांमध्ये पोलिसांना डॉमिनंट मिशीसाठी बोनस मिळतो. भारतीय पोलीस सेवेच्या गणवेशाच्या नियमांनुसार पोलीस कर्मचाऱ्यांना फक्त नीटनेटक्या मिशा ठेवता येतात. मिशा वाकवलेल्या किंवा लटकलेल्या नसाव्यात. मिशा ठेवण्यासाठी काही नियम पाळावे लागतात. उत्तर प्रदेश पोलीस विभागातील पोलिसांना मोठ्या मिशा असल्यास 250 रुपयांपर्यंत मासिक भत्ता मिळतो. परंपरा पुनरुज्जीवित करण्याचा यामागचा विचार आहे. ही परंपरा ब्रिटिश काळापासून चालत आल्याचे सांगितले जाते. मध्य प्रदेशातील काही जिल्ह्यांमध्येही पोलिसांना मिशी ठेवण्यासाठी दरमहा 33 रुपये भत्ता मिळतो. याशिवाय बिहारमध्ये तत्कालीन DIG Manu Maharaj यांनी त्यांच्या एका ASIला मिशीसाठी बक्षीस दिलं होतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. टीम इंडियाचा दिग्गज फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विनने गाबा कसोटी संपल्यानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. आता अश्विन कधीही टीम इंडियाच्या जर्सीत दिसणार नाहीये. मात्र अश्विनच्या निवृत्तीच्या वेळी आम्ही तुम्हाला सांगू की तो किती श्रीमंत आहे. अश्विननं तिन्ही फॉर्मॅटमध्ये टीम इंडियाचं प्रतिनिधित्व केलं. क्रिकेटच्या मैदानावर खूप नाव कमावणाऱ्या अश्विनने भरपूर संपत्तीही कमावली आहे. त्यांची संपत्ती 100 कोटींहून अधिक आहे. मीडिया रिपोर्टनुसार अश्विन 132 कोटी रुपयांच्या एकूण संपत्तीचा मालक आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे श्री गणेशा या चित्रपटाबाबत. दिग्दर्शक मिलिंद कवडे आणि निर्माते संजय माणिक भोसले तसंच कांचन संजय भोसले यांचा श्री गणेशा हा मराठी चित्रपट 20 डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटात वडिलांची भूमिका साकारणाऱ्या शशांक शेंडे यांनी चित्रपटातील त्यांच्या भूमिकेबद्दल आणि शूटिंगच्या अनुभवांबद्दल सांगितलंय. ते म्हणाले की या चित्रपटाचं शूटिंग आम्ही जवळजवळ 91 लोकेशन्सवर केलंय. हा प्रवास आंबेगावपासून सुरू होऊन भीमाशंकर, पुणे, गगनबावडा, तळ कोकणातील मालवण, कणकवलीपर्यंत गेला. सिनेमा पूर्णतः नैसर्गिक लोकेशन्सवर शूट करण्यात आलाय. कोणतेही VFX किंवा स्पेशल इफेक्ट्स वापरले नाहीत. हा अनुभव माझ्यासाठी खूप समृद्ध करणारा ठरलाय, असं शेंडेंनी सांगितलंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रिकमेंड करा. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.